मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला काही काम पडते, अशा वेळेस आपण आपल्याकडील मित्रमंडळी, आपल्या घरातील सदस्य वा इतर व्यक्ती अशांची मदत घेण्याचा विचार करतो. अशातच आपण एखादी व्यक्ती हे काम होण्यासाठी निवडतो आणि त्या व्यक्तीला आपण सहजच म्हणतो की नक्कीच हे काम तुमच्याशिवाय होणार नाही किंवा हे काम तुम्हाला करावेच लागेल, माझी अडचण आहे आणि हे काम तुमच्याकडून अपेक्षित आहे. मित्रांनो, असे जेव्हा आपण म्हणतो आणि अपेक्षा आपण करतो तर नक्कीच आपली अपेक्षा त्यावेळी पूर्ण होतेच असे होत नाही. बरेचदा आपल्याला अनुभव येतो की ही आपली अपेक्षा इतरांकडून आपले काम होण्याची ही पूर्ण होत नाही. अशावेळी आपण नाराज होतो, निराश होतो, आपण अस्वस्थ होतो. अशावेळी आपल्याला बिलकुलच चांगले वाटत नाही. आपल्याला अपेक्षा असते की समोरच्या व्यक्तीने हे काम जरूरच करावे, पण समोरची व्यक्ती ते काम करत नाही आणि आपण निराश होतो. मित्रांनो, असेच बरेचदा आपल्या संदर्भात घडत असेल तर यावर उपाय काय करावा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपण इतरांकडून अपेक्षा करणे हेच चुकीचे आहे. अपेक्षा केली जावी ती फक्त आणि फक्त स्वतःकडून, कारण दुसऱ्यांवर जेवढी किंवा दुसऱ्यांबाबत जेवढी अपेक्षा आपण करू तेवढीच निराशा आपल्याला येईल. पण यावर उपाय म्हणून स्वतःकडून आपण अपेक्षा करू तर नक्कीच स्वतः स्वतःच्या विश्वासाने किंवा स्वतः स्वतःवरच विश्वास करून आपण ते काम वेळेवर स्वतःहून घडवून आणू शकू. कारण सर्वात महत्त्वाचा व्यक्ती आपल्या कामासाठी उपलब्ध असतो तो 24 तास म्हणजे स्वतः आपणच. म्हणून अपेक्षा करायची आहे ती फक्त आणि फक्त आपल्याकडून, कारण तो आपल्याला निराश करणार नाही, नाराज करणार नाही आणि आपले कामसुद्धा वेळेवरच होईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.